शेतकरी बंधू आणि भगिनींनो, फुले फुले समृद्धी हे भाताचं वाण आपण हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब टेक्नॉलॉजीने आणि विशेष करून सप्तामृत आणि त्या सप्तामृतामध्ये धान थ्रायवर किंवा भाताच्या थ्रायवर वापरल्यानंतर कशा प्रकारचं पीक येतं हे आपण या सोळाव्या अ आणि ब अशा दोन भागामध्ये आपण जे पुष्प पहाटचं गुंफलेलं आहे ते आता पाहिलेलं आहे. आता पुढच्या गुरुवारसाठी मी आज आपणासाठी असा विषय निवडला आहे की कापसाचं क्षेत्र भारतामध्ये भरपूर आहे. भर देशामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस झाला, बऱ्याच ठिकाणी वेळोवेळी पाऊस झाला, पण तो झाल्यानंतर सुद्धा थांबा म्हण म्हणण्यापर्यंत सुद्धा तो न थांबल्यामुळे ऐन ज्यावेळेस वेचणीचा काळ होता त्या काळात सुद्धा पाऊस आला आणि काही अंशी ज्या ठिकाणी डॉक्टर Dr.Bawasakar Technology वापरली गेली नाही तिथे वेचणी उशिरा झाली आणि नेमकी ती वेचणी होण्याच्या काळामध्ये पाऊस झाला आणि तो कापूस भिजला आणि तो वाया गेला किंवा त्याला दर्जा कमी मिळाला. पण ज्यांनी आपलं तंत्रज्ञान वापरलेलं आहे, ज्यांनी cotton थ्रायवर वापरलेलं आहे, अशा लोकांना वेचणीच्या अगोदर पाऊस झालेला असून सुद्धा तो ज्यावेळेस बहरला त्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी उघडीप झाली आणि ज्या ठिकाणी किंचित पाऊस होता तिथे लवकर तो वाळला आणि तिथे कापूस हा चांगल्या दर्जाचाच मिळाला. या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य असं आहे की पहिल्या वेचणी लवकर होते आणि तिसरी वेचणी साधारण दोन महिन्यामध्ये संपते. म्हणजे जून जुलैमध्ये किंवा मे महिन्यामध्ये ठिबकवर कापूस लावला तर त्याची वेचणी पहिली काही वेळेस पोळ्याला होते आणि दुसरी वेचणी दसऱ्याला होते आणि तिसरी वेचणी दिवाळीनंतर लगेच होते. तर अशा रीतीने साधारण दोन महिन्यामध्ये सगळ्या वेचणीचा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेचणीचा कापूस हा कवडी न होता सर्व तिन्ही चारी वेचणीचा कापूस हा अ दर्जाचा येतो आणि त्यानंतर आपल्याला याच्यानंतर आहे असलेल्या ओलाव्यावर आणि परत काही वेगळी व्यवस्थित छाटणी करून जो सुकलेल्या फांद्या असतील आणि त्याला परत आपण खोडवा त्याचा घेऊ शकतो. त्याला ग्रामीण भाषेमध्ये विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या इतर भागामध्ये हा खोडवा घेतात. महाराष्ट्रामध्ये याला फरदड असं म्हणतात. तर आपण फरदडसाठी डॉक्टर Dr.Bawasakar Technology तंत्रज्ञान कसं वापरायचं हे आपण साधारण आता याचं मी निवेदन करत आहे. आता आपण काय केलेलं आहे की छाटणी करून घेतली म्हणजे स सबंध सुकलेल्या फांद्या आणि शेंडे मारले चारी बाजूने तर आपल्याला लगेच भर दिल्यानंतर किंवा भर द्यायच्या अगोदर साधारण एकरी दोन ते तीन पोते कल्पतरू टाकायचं आणि खो खोडाला भर लावून घ्यायची आणि ठिबकने पाणी द्यायचं. आणि ठिबकने पाणी देताना त्याच्यामध्ये जर्मिनेटर एक लिटर, प्रिझम एक लिटर आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड एक लिटर असं शंभर लिटर पाण्यामधनं वेंचुरीतनं ड्रेंचिंग किंवा आळवणी करायची. म्हणजे पांढरी मुळी ही जागृत होईल आणि पांढरी मुळी जागृत झाली म्हणजे परत त्याला लवकर फुटवे फुटतील. आणि नंतर मग cotton थ्रायवरचा आणि सप्तामृताचा पहिला फवारा एक लिटरचा करायचा. त्याच्यामध्ये हार्मोनी तीनशे ते चारशे मिली घ्यायचं. नंतर तुडतुडे, मावा, मिलीबग हे होऊ नये म्हणून प्रोटेक्टंटचं प्रमाण थोडं वाढवायचं, एक किलोच्या ऐवजी दीड किलो करायचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अळी किंवा बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा आता सगळ्या ठिकाणचं जे धान वगैरे आहे ते तयार झालं असल्याकारणाने आता अळीला किंवा किडीला काही खायला नसेल तर ती धा बांधावर जाते आणि ज्यावेळेस नवीन पालवी फुटेल फरदडीची त्यावेळेस ती परत कोवळ्या फुटीवर तुटून पडेल. म्हणून स्प्लेंडरचा साधारण या फवाऱ्यामध्ये साधारण तीनशे ते चारशे मिली शंभर लिटरला फवारा करायचा आणि दोनशे लिटर पाणी करायचं असेल तर सहाशे मिली स्प्ले स्प्लेंडर वापरायचं. अशा रीतीने आपल्याला असं लक्षात येईल की एका महिन्यामध्ये याला पूर्ण पालवी फुटेल आणि नंतर दुसरा जो फवारा आहे आपल्याला परत पंधरा ते वीस दिवसांनी किंवा महिन्यांनी करायचा आहे. आणि तो केला म्हणजे साधारण आता जर आपण छाटणी केली आणि आता हा नोव्हेंबर महिना चालू झालेला आहे, ज्या कमी जास्त पद्धतीने आपण छाटणी केली असेल तर पहिला फव म्हणजे नंतरचा फरदडचा पहिला फवारा हा छाटणी केल्यानंतर लगेच आपल्याला मारायचा आहे, फवारा करायचा आहे. आणि याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी दुसरा फवारा करायचा आहे. आणि आपल्याला दुसरा फवारा करताना आवश्यकता वाटली तर रासायनिक खत आवश्यक असेल तर द्या, नसलं तर आपलं कल्पतरू अजून एक पोतं किंवा दोन पोते ते प्लेसमेंट मेथडने ठिबकच्या जवळ किंवा से स्प्रिंकलरने दि दिलं तर आपल्याला परत हा एक ते दीड लिटरचा फवारा करायचा आहे. आणि cotton थ्रायवर त्याच्यामध्ये आहे ते दीड लिटरच वापरायचं आहे आणि स्प्लेंडर थोडंसं वाढवून सातशे मिली करायचं आहे, हार्मोनी सहाशे मिली करायचं आहे आणि दोनशे लिटरचा फवारा हा केला की इथे फुल पगडी लागायला सुरुवात होईल. आणि साधारण हे दीड महिन्याचं छाटणीनंतरचं जे पीक आहे दीड ते दोन महिन्याचं, याला बोंडं लागायला सुरुवात म्हणजे कैऱ्या लागायला सुरुवात होईल. तर अशा रीतीने साधारण अजून एक पंधरा दिवसामध्ये शंभर कैऱ्या आपल्याला या फरदडच्या पिकाला अपेक्षित आहेत. आणि तिसरा फवारा हा लागलेली कैरी किंवा जे लागलेले बोंड आहे हे शंभर ते दीडशे कैऱ्या किंवा पन्नासपासून शंभर दीडशे जमिनीचा मगदूर, हवामानाची परिस्थिती, नंतर पाण्याचं नियोजन, नंतर खताचं नियोजन, नंतर मॅनेजमेंटचं नियोजन, हे सगळं जे आहे हे करत असताना आपल्याला साधारण प पन्नासपासून दीडशे ते दोनशे कैऱ्या याला येतात. आणि हा जो तिसरा फवारा आहे हा साधारण दीड ते दोन लिटरचा आपल्याला सप्तामृताचा घ्यायचा आहे. यानंतर कुठल्याही खताची फवारणी करायची गरज नाही. आणि स्प्लेंडर आणि हार्मोनी हे मागच्या ह्याच्यात जे आहे तेच जर रिपीट केलं तर हा कापूस सेंद्रिय कापूस म्हणून आपल्याला पुढच्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे टोटल तीन साडेतीन महिन्यामध्ये, म्हणजे आता जो नोव्हेंबर महिना चालू आहे तर डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी म्हणजे संक्रांत झाल्यानंतर पहिला तोडा हा फेब्रुवारी एंडला किंवा मार्च आणि एप्रिल अखेर हे तिन्ही चारही वेचण्या होतील आणि जेवढं उत्पन्न आपलं चालू कपाशीचं आलेलं आहे त्याच्या जवळपास उत्पन्न आपल्याला या फरदड कापस फरदड कापसाचं मिळेल आणि हा कापूस सगळा एक ग्रेडमध्येच परत जाईल. अशा रीतीने याच्यामध्ये दीड ते दोन पट उत्पन्न आपल्याला साधारण एक वर्षाच्या अकरा ते दहा ते बारा महिन्याच्या काळामध्ये एकाच कापसाच्या पिकापासून एकाच जमिनीवर त्याच बियावर फक्त तंत्रज्ञान आपण वापरलं आणि त्यामुळे आपली निविष्ठा वाचल्या आणि उत्पन्न मात्र मिळालं आणि दर्जेदार कापूस एक्सपोर्ट क्वालिटीचा त्याच्याहूनही चांगला आणि त्यामुळे आपण नैराश्य होण्याचं कारण नाही. आपल्या मालाला दर्जेदार माल असल्यामुळे रेट हा दहा वीस टक्के वाढूनच मिळतो आणि सगळा एक ग्रेडचा कापूस असल्यामुळे आपल्याला काहीच चिंता करायचं कारण नाही. धन्यवाद.